वळूया पुढील महत्त्वाच्या बातमीकडे. कॅन्सर हा शब्द जरी उच्चारला तरी अनेकांना धडकी भरते, मात्र आता फक्त नऊ दिवसात ब्लड कॅन्सर नष्ट केला जाऊ शकतो. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलंय. नुकतीच भारतातील डॉक्टरांनी एक मोठी कामगिरी केली आहे. ब्लड कॅन्सरवर महत्त्वाचा अभ्यास तामिळनाडूच्या ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर आणि I C M R यांनी एकत्रितपणे केला आहे. यामध्ये पहिल्यांदा सी ए आर टी सेल्सला रुग्णालयात बनवण्यात आलाय. या टेस्टनंतर ऐंशी टक्के लोकांमध्ये पंधरा महिन्यांपर्यंत कॅन्सर दिसून आलेला नाही. तर नऊ दिवसात कॅन्सरचा खात्मा होईल. नवं औषध यावेळेस सापडलेलं आहे आणि कॅन्सरग्रस्तांना त्यामुळे एक मोठा दिलासा मिळेल असं सध्या तरी म्हणता येईल. देशात जगात कॅन्सरग्रस्त रुग्णांची संख्या वाढत चाललेली आहे, त्यांना हा एक आशेचा किरण म्हणावा लागेल. फक्त नऊ दिवसात ब्लड कॅन्सरचा यामुळे खात्मा होणार आहे. तामिळनाडू कॉलेज आणि I C M आरनं ही संयुक्तरित्या कामगिरी केलेली आहे. तामिळनाडूच्या ख्रिश्चन मेडिकल कॉलेजचं हे एक मोठं संशोधन आहे. पहिल्यांदा C A R T cells रुग्णालयात बनवण्यात आलेले आहेत. तर ब्लड कॅन्सरवर कुणी औषध शोधलेलं आहे पाहूयात. I C M R आणि तामिळनाडूच्या ख्रिश्चियन मेडिकल कॉलेज वेल्लोरनं हे औषध शोधलं आहे. VelCAR-T असं या औषधाचं नाव आहे. पहिल्यांदाच रुग्णालयात सी ए आर टी सेल्स बनवलेले आहेत. सी ए आर टी सेल्सची ब्लड कॅन्सरच्या रुग्णांवर चाचणी करण्यात आली आहे. या टेस्टनंतर टी सेल्सला कॅन्सर विरोधात लढण्यात यश येणार आहे. तर आपण बघतोय फक्त नऊ दिवसात ब्लड कॅन्सरचा यामुळे खात्मा होणार आहे. तामिळनाडूच्या कॉलेज आणि I C M आरनं ही संयुक्त कामगिरी केलेली आहे.
कार्टी जी पेशी आहे ही स्वतः वाढते शरीरामध्ये, म्हणून याचा वारंवार डोस द्यायची गरज नसते आणि ही विथ टाईम आपल्या पेशींना, कॅन्सरच्या पेशींना नष्ट ठेवते. असे सिमिलर मी सात ते दहा पेशंट टाटा हॉस्पिटल मुंबई येथे आम्ही बरे केले आहेत आणि आत्ता देखील तिथे व्हेरियस ट्रायल्स चालू आहेत ज्याच्यामध्ये कार्टी थेरपीज दिली जाते.